आज गुरुवार आणि त्याचबरोबर आज आहे शनि जयंती. तुम्हाला कुठलीही सेवा किंवा कोणताही उपाय शनी मंदिरात जाऊन किंवा घरच्या घरी जमणार नसेल किंवा होणार नसेल किंवा घडणार नसेल किंवा काहीही होऊ शकतं, या गोष्टी होत नसतील तर एकच गोष्ट साधी सोपी तुम्हाला आज रात्री अगदी 12 वाजेच्या आत करायची आहे. काय करायची आहे? साधी सोपी सेवा मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आज गुरुवार म्हणजेच आपल्या गुरुवारी आपण आपल्या स्वामींची, आपल्या गुरुवर्यांची आपण त्यांची प्रार्थना करतो, त्यांच्या गुरुमंत्राचा जप करतो, त्यांची सेवा करतो. ही गोष्ट तर व्हायलाच हवी. पण त्याचबरोबर आज आहे शनेश्वर जयंती म्हणजे शनी जयंती. त्यामुळे आज कुठल्याही प्रकारे कोणत्याही व्यक्तीचं मन तुमच्याकडनं दुखवता कामा नये आणि अगदीही न कळत तुमच्याकडून ही अशी गोष्ट झाली असेल किंवा तुमच्याबरोबर अशी काही गोष्ट घडली असेल तर ती अगदी रात्री 12च्या आत मी असं म्हणेल की ते गैरसमज किंवा ते काही ज्या गोष्टी असतील किंवा त्या काही सिच्युएशन्स असतील त्याला हँडल करून घ्या. आणि त्याचबरोबर या ब्रह्मांडाकडे आणि तुमच्या सरळ सरळ स्वामींना स्मरण करून किंवा शनी महाराजांना स्मरण करून तुम्ही त्या गोष्टीची माफी मागा की माझ्याकडनं आजपर्यंत जे काही चुकलं मागलं असेल त्यासाठी मला माफ करा आणि सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात तुमच्या आशीर्वादाने व्यवस्थित चालू द्या. या शनी जयंतीपासून तुमच्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडाव्या अशीच माझी इच्छा आणि शनी महाराज त्याचबरोबर आपले स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा, चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच विनंती. श्री स्वामी समर्थ.